नमस्कार, पुन्हा एकदा तुमचं नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे. आणि आता सगळ्यांना माहीतच आहे, तर आखाडाचा महिना चालू आहे. तर आता मम्मी मी बसलेलेच आहे. तर आता आम्हाला मस्तपैकी आज काहीतरी करायचंय. तर तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे, तर आखाड्याच्या महिन्यामध्ये आखाडा तळावा लागतो. तर आता आम्ही आखाड्याच्या महिन्यामध्ये आखाडा तळणार आहे, पण नवीन असं काहीतरी करणार आहे. तर आता आम्ही आज कापण्या करणार आहे मम्मी मी. तर हे पहा, तर आता आपल्याला कापण्या करण्यासाठी मी ही साहित्य घेतलेलं आहे. तर एका वाटीमध्ये डाळीचं पीठ आहे, एका वाटीमध्ये बडीशेप आहे आणि एक प्लेटमध्ये पावशेर असा गुळ आहे आणि इकडं एका वाटीमध्ये खात्या सोडा आहे, चवीनुसार मीठ पण घेतलेलं आहे आणि आपल्याकडे तूप नसल्यामुळे मी गोड तेल पण घेतलेलं आहे आणि एका ताटामध्ये गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. तर हे असं आपलं सगळं घेऊन आणि लगेच कापण्याला सुरुवात करायची. तर आता मी प्लेटमध्ये गुळ घेतला होता ना, तो एक पातेल्यामध्ये टाकणार आहे आणि एका ग्लासमध्ये पाणी पण घेतलेलं आहे. तर आपल्याला पाणी काही जास्त टाकायचं नाही, कारण की गुळ पवाळ्याच्या नंतर गुळाचं पाणी पण होतं. आणि आता म्हणजे आपल्या घरात लहान लहान मुलं आहे, त्याच्यामुळे मग कापण्या चहामध्ये खायला तशा खायला चांगला होत्या. तर हे पहा, आता मी अर्धा ग्लास पाणी टाकणार आहे. तर आता लगेच गुळाची गुळवणी करून घ्यायची होती आणि आता लगेच गॅस पेटून आपल्याला एका पातेल्यामध्ये जे गुळ घेतला तर पाणी गुळ आणि त्याची गुळवणी करून घ्यायची आहे. तर आता म्हणजे आता आम्हाला चुलीवरतीच करायचं होतं स्वयंपाक, पण मग पाऊस चालू आहे बाहेर आणि भरपूर काही असं पाऊस झालेलं आहे. सकाळपासून असं भुरभुर चालूच होती पावसाची आणि अजून पण बंद झालेलं नाही. त्याच्यामुळे मग म्हणलं कापण्याचं नियोजन आम्ही गॅसवरतीच केलेलं आहे. तर आता आपली इकडे गुळवणी पण होतच आलेली आहे, तर पाच मिनिटात गुळवणी पण होऊन जाईल गुळाची. तर हे पहा, आता आपली गुळाची गुळवणी पण झालेली आहे आणि आपण एक परात घेतलेली आहे. त्या परातीमध्ये आपल्याला गाळून घ्यायचं आहे, म्हणजे गुळामध्ये थोडासा कचरा असला का ते निघून जातो. आणि आपल्याला गुळवणी गार होऊस तर राहून द्यायची परातीमध्ये. तर आता एका ताटामध्ये पीठ घेतलं होतं आपण ते, आणि आता परातीतली गुळवणी पण एकदम गार झालेली. तर आता मी पीठ टाकून घेणार त्याच्यामध्ये गव्हाचं, आणि आपल्याला जेवढं लागेल तेवढं घेऊ शकते आपण. तर आम्ही त्याच्यातलं निम्म घेतलेलं आहे. तर हे पहा, वाटीमध्ये डाळीचं पीठ पण घेतलं होतं आणि आम्ही वाटीमधलं डाळीचं पीठ पूर्ण टाकून देणार आहे. तर आता आपण दोन्ही पीठ मिक्स केलेलं आहे आणि थोडंसं मीठ पण घेतलेलं आहे चवीनुसार. तर आता मी मीठ पण टाकणार त्याच्यामध्ये आणि खात्या सोडा घेतलेला आहे, तर तो पण टाकून देणार आहे. आणि एका वाटीमध्ये बडीशेप घेतली ती, तर आता आपल्याला बडीशेप पण टाकून द्यायची.
मी मी टाकलं का?
मीठ टाकलं ना.
तर आता या वाटीमध्ये गोड तेल गरम करून घेतलं होतं आणि आता ते पिठामध्ये आपल्याला टाकून घ्यायचंय.
सगळं.
तर आता आपण गोड तेल पण टाकलेलं आहे आणि गरम गोड तेल होतं, तर हाताने हलिता नाही यायचं त्याला, तर मी एका चमच्याने हलून राहिले. आणि गोड तेल किंवा तूप जरा टाकलं ना तर आपल्या कापण्या एकदम म्हणजे अशा भुसभुशीत होत्या, म्हणजे अशा नरम होत्या. आणि तूप टाकलं तरी चालतं, तेल टाकलं तरी चालतं. तर हे पहा आता मी हलवून घेणार आहे. तर आता कापण्याचं पीठ मळायला पण मम्मी लागलेलं आहे आणि मम्मीच मळून घेणार आहे. तर हे पहा, तर आपल्याला लय पातळ पण नाही मळायचं आणि लय जाड पण नाही मळायचं, तर एकदम मीडियम मध्ये पीठ मळून घ्यायचंय आणि तेवढेच गुळणीमध्ये आपल्याला पीठ मळून घ्यायचंय चांगलं. तर हे पहा, तर आता मम्मीना पीठ पण मळवलेलं आहे. तर किती असं मऊ असं पीठ मळवलेलं आहे मम्मीना, नरम.
हे पाय किती नरम चटक झालं ते आता.
तर मम्मी म्हणते हे पहा किती नरम चटक झालं, म्हणजे एकदम नरम असं पीठ मळून घेतलेलं आहे मम्मीना. आणि तेल तूप काही पण टाकलं ना तर एकदम नरम होतं ते पीठ.
माझा
आता किती मिनिटं भिजून द्यावं लागेल मम्मी?
भिजून देऊ, अर्धा तास भिजून देऊ.
तर अर्धा तास भिजून द्यायचं आहे पिठाला. इकडं सोनपापडी पण आलेली आहे. कुठे खेळत होती?
ताई.
चाळीत होती का?
कापट्या.
सोनपापडी आई काय करू राहिल्या आज?
कापट्या.
कापण्या तुला आवडत्या का?
मग सोनपापडी शाळेत जायची आता उद्या.
सोनपापडीला कापण्या आवडत्या आणि चहा कापण्या खातीन बाई तू?
लहान पोरांना चांगलं राहते ना
त्या जायचे आज मला.
शाळेत जायचंय तुला?
शाळेत जायला. का बापू शाळेत जायला भारी राहील का तुला?
तर या चहा सोबत कापण्या खायला एकदम भरल्या होत्या आणि तशा खाल्ल्या तरी पण चांगल्या लागत्या.
असं मळून घेतलं, आता याला भिजत ठेवून देऊ अर्धा तास.
तर हे पहा मम्मी किती नरम असं पीठ मळून घेतलेलं आहे आणि एक छोटंसं पातेलं पण घेतलेलं आहे. तर त्या पातेल्यामध्ये मम्मी पीठ ठेवू राहिले आणि ते अर्धा तास पीठ भिजून द्यायचंय. तर लोक आता बाकीचं काम आवरून घेतो आम्ही.
तर मी आरती करून येते आता.
तर मम्मीला पण आरतीला करायला जायचंय. सोनपापडी तुला जायचं आई सोबत? तर सोनपापडी मम्मी जाणार आहे आरती करायला. तर पहा, तर आता आमचा स्वयंपाक पण झालेला आहे आणि सगळं काम पण आवरलेलं आहे आणि मम्मी आणि मी बसलेलेच आहे. तर आता आपण जे कापण्याचं पीठ मळवलं होतं ते पण आपलं व्यवस्थित भिजलेलं असतं. तर हे पहा, एका पातेल्यामध्ये आपण पीठ भिजू घातलं होतं, तर ठेवलं होतं, तर ते एकदम असं नरम झालेलं आहे आणि आपल्याला लगेच म्हणजे कापण्याला कापण्या करून घ्यायचे आहे.
कसं झालं पीठ
तर एकदम नरम पीठ झालं मी पहा ना किती भारी झालं.
आहे ना, भारी झालं आहे ना?
आणि जास्त वेळ भिजल्याच्या नंतर भारी होता हा ना.
हा भारी होतं मग, नरम चटक येते मस्त.
तर मम्मीने पीठ मळून ठेवलं तर म्हणजे मौशिक तर अर्धा तास झालेला आहे आणि त्याच्यानंतर आम्ही काढलं तर इतकं नरम असं पीठ झालंय.
आता करून घेऊ ते.
तर आता लगेच आम्ही कापण्या करून घेणार आहे.
तर आता म्हणजे आता आम्ही लगेच कापण्या करायला लागलेलो आहे. आणि आज सकाळपासून पाऊस चालू होता, म्हणजे असं झिमझिम असा पाऊस चालूच आहे. नाहीतर मग आम्ही चुलीवरच केल्या असत्या, कारण की आम्हाला सगळं चुलीवरतीच करायला आवडतं. पण मग सकाळपासून आज आम्ही म्हणजे आज आमचं कोणतंच काम नाही झालं, सकाळपासून पाऊस चालूच होता. तर आता मम्मी लगेच लागलेलं आहे कापण्या करायला. तर असं गोल असं उंडा बनवून घेऊ राहिले मम्मी एकदा.
मग सांगते म्हणून. चला तर आता लाटायची मी आता चपाती वाणी लय जाड नाही लय पातळ नाही, अशी मध्यम लाटायची. पीठ नाही लावायचं काही नाही.
आणि आपण याला काही पीठ नाही लावणार, मम्मीने थोडंसं त्यालाच हात लावलेला आहे आणि तसंच लाटते मम्मी.
पीठ लावल्यावर जादा जळात येते अशा भारी येते.
हा पीठ लावलं जास्त जळात्या.
हा,
तर आपल्याला म्हणजे जे आपण ही चपाती आणि लाटतोय ती आपल्याला बारीक पण नाही लाटायची, कारण की बारीक जर लाटली ना जे आपण कापणे करतो का ते एकदम कडक होत्या. म्हणजे आपली इथं लहान बाळ आहे त्यांना खाता नाही येणार. तर आपल्याला ही एकदम मीडियम मध्ये ठेवायची, म्हणजे कापण्या पण एकदम नरम झाले पाहिजे. तर मम्मीने एकदम मस्त पैकी असे लाटलेले आहे आणि मम्मी त्याच्यावरून आहे ना खसखस टाकू राहिल्या. तर हे पहा मम्मीने आता खसखस टाकलेली आहे आणि थोडंसं डबल एकदम आल्हाद आल्हाद हात मारून घ्यायचा आहे.
आज थोडं आला आला हात मारून घेते त्याला. आता आता या बाजूना पण टाकायचं थोडं.
म्हणजे जी आपली खसखस आहे का ती थोडीशी खाली दबती. आणि मम्मीना पलटी पण दिलेली आणि दुसऱ्या बाजूला पण तसंच करून घेऊ राहिले मम्मी.
आता कापून घेऊ
लगेच आता आपलं म्हणजे लाटून झालेलीच आहे आणि लगेच मम्मी कापून पण घेणार आहे.
आता कोणाला लहान आवडते कोणाला मोठे आवडते, ज्याला जसे आवडते तसं कापित.
हा को म्हणजे तेच त्याची पद्धत राहते कापायची, कोणी कोणी मोठ्याला कापित कोणी लहानाला कापित.
हा,
तर हे पहा, तर आता म्हणजे आपल्याला असं कापून घ्यायचे आहे आणि एका ताटामध्ये पण टाकू राहिलो आम्ही. आणि पीठ चांगलं भिजलेलं आहे त्याच्यामुळे काही चिटकाल नाही काही नाही, पीठ पण लावलेलं नव्हतं तरी पण एकदम आपलं असं कापणं मस्त झालेलं आहे.
पीठ लावायचंच नाही, पिठाने जळा त्याच्या तळायचं त्याच्या.
आणि पीठ जर लावलं ना तर कापणे तळायच्या टायमाला कापणे जळत्या.
तर आता आम्ही दोन पोलपट पण घेतलेले. शंभू झोपेतून उठला तर तो रडायला लागला, त्याच्यामुळे मग मम्मीने पटकन करून घेऊ. तर आता मम्मी लाटून देणार आहे आणि मी लगेच इकडं कट करून घेणार आहे. तर मम्मीने आता दुसरी पण चपाती आपली लाटली होती आणि त्याला खसखस लावलेली. तर आता मी लगेच कापून घेणार आहे कापण्याचं. आणि तिकडं मम्मीचं चालू आहे लाटायचं. सोनपापडी ते कुठे गेलं का मम्मी?
तिकडं आहे ना, आता त्यांना बोलू ना, सगळ्यालाच बोलू मध्ये.
सगळ्यांना बोलू खायला, सगळेजण येतील मध्ये.
आता वरले पाऊस चालू आहे बारीक,
पाऊस चालू आहे ना बाहेर, सकाळपासून आज पाऊसच उघडला नाही.
पाऊसच नाही उघडला. पहिल्यांदा आम्ही देवाला गेलतो ना, आम्हाला आईनं अशाच करून दिल त्या.
हा
पहिल्या जुन्या म्हातारी करीत होत्या बाई असं.
हा पहिले. आणि म्हणजे कुठं देवाला जायचं असलं, कुठं पोला पोरांना सहलीला जायचं असलं तरी पण असं कापण्या ते करून द्यायचे ना.
हा हा मग राहते ना ते आठ आठ दिवस राहते समजा मेल्यावर बी.
हा, आणि डब्यामध्ये ठेवलं तरी ते आठ दहा दिवस राहत्या.
हा संग न्यायला पण भारी, कुठं जायला
आणि असे कडक कडक जर केल्या ना तर एकदम बिस्किटावर लागत्या खायला.
परत नाही आता नरम किती होते खुसखुशीत मस्त.
नाही आपल्या नरम होणार आहे.
हा
नाही मी म्हणते असं
हा काही काही बाय बाजरीच पीठ गव्हाच पिठाचं करते.
बाजरीच पिठाचं गव्हाच पिठाचं का?
हम्म.
बाजरीच पीठ पण टाकायचं मग याला.
काय त्यांना
हा का?
पण जास्त आवडी.
आणि लगेच तेल टाकून तेल तापायला ठेवणार आहे. तर आता मम्मीच थोडंच कापण्या करायच्या राहिल्या त्या. आणि पप्पा पण जेवायला बसलेले आहे. पप्पाला आज थोडीच लवकर भूक लागली. आणि इकडे आमचं चांग्या आहे आणि इकडे आमची सोनपापडी. सोनपापडी काय लागली जेवायला आली बाई? भूक लागली का? कापण्या खायच्या का? कापण्या खायच्या तुला? खायच्या का? तर आता आपलं तेल पण तापलेलं आहे आणि आपल्याला कापण्या लगेच तळून घ्यायचे आहे. तर हे पहा मी आता कढईमध्ये टाकून घेऊ राहिले. तेल आपलं असं भरपूर तापलेलं आहे. तर हे पहा आपल्या कापण्या पण किती मस्तपैकी तळलेलं आहे. आणि आता मी एका ताटामध्ये काढून घेणार लगेच. आणि आपल्याला अशाच सगळ्या कापण्या तळून घ्यायच्या आहे.
पावर मम्मी.
हा तसंच कापण्या तू सरसकट टाक, त्याला काही नाही अडचण.
काय
असे ओढून टाक, ओढून टाक, ओढून थांबा तू ओढून टाक.
वरून का? हे गरम गरम गरम. हा
ते काही एक एक सोडायला पाहिजे का? मग त्या काही डागू राहिल्या काही.
तर हे पहा आता मी दुसऱ्यांदा पण तसंच टाकू राहिले. तर आता आपल्याला अशा सगळ्या कापण्या तळून घ्यायच्या आहे. चल सोनपापडी. पप्पा कापण्या खाना
खाता ना कसं काय झालं
पहा ना कसं झालं म्हणून सांगा ना. मम्मी बोलू सगळ्यांना कापण्या खायला?
बरोबर
तर सगळ्यांना आवाज देते मी. हे पहा आता आमचं चालू आहे कापण्या तळायचं आणि ताटामध्ये पण मी पहिल्यांदा तळीला टाकलेलं आहे. आणि बाहेर पहा किती अंधार झाला, म्हणजे टाइमच झाला आम्हाला. आम्ही आधी स्वयंपाक करून घेतला आणि त्याच्यानंतर मग कापण्या. तर हे पहा सगळेजण कापण्या खायला बसलेलेच आहे. इकडे शंभू आणि सोनपापडी पण बसलेली आहे. सोनपापडी काय झाल्या कापण्या?
एकच नंबर.
एकच नंबर.
एकच नंबर आला. तू शाळेत न्यायचं ना उद्या?
हा, जायचं ना.
हा ना, शाळेत जायचं नाही.
शाळेत घेऊन जाणार आहे तू?
हा, ये शाळेत घेऊन जाणार आहे.
हा का? शंभू चांगलं झाले हा, चांगलं झालं दादा.
चांगले झाले मग.
तर इकडे शंभू पण कापण्या खातोय. भोकच झाले मग कापण्या,
चांगलं झालं मग.
चांगलं झाल्या का?
घरी जाएंगे.
तर चेंगे पण आलेला आहे कापण्या खायला. हे पहा चेंग्या सुद्धा कापण्या खातोय. खाईन चेंग्या, गरम आहे त्याच्यामुळे खाता येत नाही त्याला.
गरम ज्यादा आहे.
शंभू काय म्हणतो तू? चेंगेल खाय म्हणतो? खाई नाही ना चेंग्या, खात नाही ना. तर आता सगळेजण जेवायला पण बसलेले आहे आणि पप्पाचं त्यांचं जेवण झालेलं आहे आणि मम्मी इकडे जेवण करायला बसलेलं आहे. मम्मी कापण्या खाल्ल्या का?
खाल्ल्या ना, शंकरपाळ्यावानी झाल्या नरम चपाती.
काय झालं मग? हा का?
हं.
तर इकडे मावशी पण बसलेल्या आहे जेवायला. काय झाले मावशी कापण्या?
भारी.
भारी झाल्या का? इकडे सोनपापडी आणि ताई बसलेले आहे. कापण्या काय झाली सोनपापडी?
सांग बाबडी.
एकच नंबर. <laughs> सोनपापडीला कापण्या आवडत आहे. उद्या तिला शाळेत घेऊन जायचे आहे. तर सगळेजण या कापण्या खायला. धन्यवाद.